राष्ट्रीय महामार्गावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे अपघातांचा धोका लक्षणीयरित्या वाढला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग उल्हासनगर येथील अभियंता मानकर यांच्यासोबत ढवळेपाडा, ढवळेगाव, वांगणी आणि डोने या चारही गावांच्या लगतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 76 बाबत प्रत्यक्ष पाहणी करून सविस्तर चर्चा करण्यात आली. या महामार्गाची रस्त्याची अवस्था अत्यंत चांगली असल्याने वाहन चालकांकडून मोठ्या प्रमाणात वेग वाढवला जात असून परिणामी गावांच्या मुख्य रस्त्यालगत स्पीड ब्रेकर नसल्यामुळे अपघातांची शक्यता गंभीररित्या वाढली आहे. या मार्गावरून दररोज शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक, महिला व स्थानिक ग्रामस्थांची सतत ये-जा सुरू असते. मात्र वेगावर कोणतेही नियंत्रण नसल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे कोणत्याही अनुचित घटनेपूर्वी संबंधित ठिकाणी तातडीने अधिकृत आणि सुरक्षित स्पीड ब्रेकर बसवावेत, अशी जोरदार मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. जर या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील संपूर्ण उल्हासनगर अंबरनाथ राष्ट्रीय महामार्गावरील सर्व स्पीड ब्रेकर काढून टाकावेत, अशी स्पष्ट आणि ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली. प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने पाहून कोणताही पक्षपात न करता तातडीने योग्य ती कारवाई करावी, अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मागील अनेक दिवसापासून ढवळेपाडा गावाची एंट्री, ढवळेगाव, वांगणी व डोनेगाव येथे स्पीड ब्रेकर काढल्यामुळे अनेक नागरिकांना, शालकरी मुलांना त्रास होत आहे. त्या संदर्भात उल्हासनगर PWD यांना एक महिन्यापूर्वी पत्र दिले होते. त्यानंतर सुद्धा संतोष बैकर, माजी सरपंच यांनी पत्र दिलं होतं. तर PWDच्या सांगण्यानुसार कोणत्याही ग्रामपंचायतने अद्यापही स्पीड ब्रेकरची मागणी केली नाही, म्हणून त्यांनी ते काम स्थगित केलं आहे, अशी प्राथमिक माहिती दिली आहे. परंतु येत्या 8 ते 15 दिवसात त्यांनी स्पीड ब्रेकर न टाकल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून PWDच्या कार्यालयामध्ये या आंदोलन मांडण्यात येईल, हा शेवटचा इशारा दिला जातोय. कारण की माणसाच्या जीवापेक्षा जर तुम्हाला स्पीड ब्रेकर महत्वाचे असतील तर ते काम करून घ्या, अन्यथा बदलापूर ग्रामीणवरून येणारे सर्व स्पीड ब्रेकर, PWDच्या अंडरमध्ये येणाऱ्या प्रत्येक रस्त्यावरचे स्पीड ब्रेकर काढून टाका, कारण की कायद्याने तुम्हाला कोणतेही स्पीड ब्रेकर टाकायला परमिशन नाही. मग इथेच का घोल घालून ठेवला आहे? धन्यवाद.